शिवरायांचा पाळणा पहिल्या दिवशी राज दरबारी आला जन्माला असा खेतरी बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळाजो जो बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळाजो जो दुसऱ्या जो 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 जो। दिवशी चला मंदिरी केली आरास नाना गपरी नाहू घालती दासी सुंदरी जो बाळा बाळाजो जो नाऊ घालती दासी सुंदरी जो बाळाजो जोरेजो तिसऱ्या दिवशी वाजवली घंटा साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा उठा बायानो सुंटवडा वाटा जो जो बाळा रे जो। उठा बायानो सुंटवडा वाटा जो, जो जो बाळाजो जोरेजो चौथ्या दिवशी केला शृंगार आले तानाजी मामा शेलार असा शिवाजी स शोभे सरदार जो बाळाजो जो, जो, जो। असा शिवाजी स शोभे सरदार जो बाळाजो जोरेजो पाचव्या दिवशी पाचवी केली अंबिका धाऊनी आली जय प्राप्ती राजाला दिली जो बाळाजोजोरेजो जो जो। जय प्राप्ती राजाला दिली जो बाळाजो जो, जो, जो। सहाव्या दिवशी लावून लळा कानी कुंडल मोत्यांच्या माळा गंध केशरी कपाळी टिळा जो बाळाजो जो गंध केशरी कपाळी टिळा जो जोरे जो सातव्या दिवशी सातवी जी जाऊच्या पोटी जन्मला हिरा त्याच्या टोपीला मोत्यांचा तुरा जो जो, रे जो।, जो बाळाजो जो रेजो। त्याच्या टोपीला मोत्यांचा तुरा जो बाला जो बाळा जो जोरेजो आठव्या दिवशी आनंद मोठा आले सेनापती तानाजी उटा हाती तलवार फिरवी तो पट्टा जो बाळा बाळाजो जो, जो हाती तलवार फिरवी पट्टा जो बाळा बाळाजो जोरेजो नवव्या दिवशी नवरत्न ही राज श्यामोत्याने गुंपिला तारा त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळाजो जो, जो, जो। त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळाजो जोरेजो दहाव्या दिवशी शिन निळ्या घोड्यावर रेशमी जिन फोटो काढावा वरती बैसून जो बाळाजो जो, जो फोटो काढावा वरती बैसून जो बाळाजो जोरेजो अकराव्या दिवशी अकरावा रंग पाहुनी सेना बाळाला दंग पाची हत्यारे राजाचा संग जो जो बाळाजो जोरेजो पाची हत्या रे राजाच्या संग जो बाळाजो जोरेजो बाराव्या दिवशी बोलावा माळी केली अस लाऊनी केळी नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा बाळाजो जोरेजो नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा बाळाजो जोरेजो तेराव्या दिवशी चला मंदिरी पाळना बांधुनी रेशमी दोरी गाणे गाऊनी हलवी सुंदरी जो बाळा जो जो, जो। गाणे गाऊनी हलवी सुंदरी जो बाळा जो जोरेजो चौदाव्या दिवशी लाऊनी ध्वजा शहाजी राजांनी जमविल्या फौजा बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा बाळाजो जो, जो, जो। बाळ शिवाजी दख्खनचा राजा जो बाळा जो जोरेजो पंधराव्या दिवशी नौबत वाजे बाळंबारी करून साजे संगे सेनापती लष्करी फौजे जो, जो जो बाळा जो जोरेजो संगे सेनापती लष्करी फौजे जो, जो जो जोरे जो सोळाव्या दिवशी सोहळा केला रामदासा संगे विद्या बोलला धन्य शिवाजीचा पाना गाईला जो, जो जो जोरे जो धन्य शिवाजीचा पाना गाईला जो बाळाजो जो, जो, जो। धन्यवाद जो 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 जो। श्री स्वामी समर्थ